आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी भावना वैराट. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. गुजरवाडी जाधवनगर परिसरात भीषण अपघात, डंपरचा ब्रेक फेल, दोन बंगल्यांच्या मध्ये घुसले वाहन, सुदैवाने जीवितहानी टळली. गुजरवाडी जाधवनगर परिसरात भीषण अपघाताची घटना घडली. तीव्र उतारावरून येणाऱ्या M H zero four C U double six two three क्रमांकाच्या डंपरचा ब्रेक फेल झाल्याने वाहन अनियंत्रित होऊन थेट दोन बंगल्यांच्या मध्ये घुसले. सुदैवाने त्या क्षणी कोणीही मध्ये सापडले नसल्यामुळे मोठी जीवितहानी टळली. या अपघातात डंपर चालक जखमी झाला असून त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. सदर डंपर संतोष देवकुळे यांचा असून अपघाताच्या वेळी त्यांचा ड्रायव्हर घरातील सामान भरून घर शिफ्टिंग करत होता, अशी माहिती स्थानिकांकडून मिळाली आहे. अपघात एवढा भयंकर होता की गाडी दोन बंगल्यांच्या मधून जाताना थेट सुरक्षा भिंत आणि खिडक्यांचे मोठे नुकसान झाले. इतकेच नव्हे तर पुणे मनपा पाणी पुरवठा लाईनही तुटली, ज्यामुळे परिसरातील नागरिकांना अडचणी निर्माण झाल्या आहेत. स्थानिक नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत विचारले आहे की एवढ्या चढावर अशा जड वाहनांना परवानगी दिली जाते कशी?